Deshmukh, काय सांगाल, खंडणी प्रकरणातील आरोपी valmik karad यांना कोर्टात हजर केलं होतं, त्यांना न्यायालयीन कोठडी सुनावली. मात्र जे आहे ते तुमची एक मागणी होती खंडणी प्रकरणातील आरोपींना मकोका व 302 मध्ये घेण्यात यावा, त्यातली एक मागणी कुठेतरी पूर्ण होताना पाहायला मिळते, त्यांना मकोका लावण्यात आला आहे.
आमची शेवटपर्यंत मागणी आहे, मागणीमध्ये कधीही बदल नाही होणार. मागणी अशी आहे आमची की जे आरोपी आहेत ह्या कटकारस्थानमध्ये, मग ते कोणीही असू द्या, त्यांना प्रत्येकाला शिक्षा झाली पाहिजे फाशीची. हे देशमुख कुटुंबियाची नव्हे तर सगळ्या आमच्या गाववाल्याची मागणी आहे, माझी मागणी आहे आणि ती आम्हाला मागणी पूर्ण करून द्यायला पाहिजे.
हत्या प्रकरणात CID ते कोर्टाकडे एक अर्ज केला आहे की valmik karad यांचा ताबा आमच्याकडे देण्यात यावा.
त्यांच्याकडं सढळ पुरावे असतील त्याच्यामुळे त्यांनी दावा केला आहे, कारण का मला CIDवर विश्वास आहे. CIDनं पहिल्या सुनावणीच्या दरम्यान जे युक्तिवाद केला होता वकील साहेबांच्या मार्फत, त्याच्यात असं होतं की खंडणी ते खून प्रकरणात कनेक्शन आहे, मग त्या संदर्भातील पुरावे त्यांच्याकडे असतील, त्यामुळेच त्यांनी ताबा द्यायला विनंती केली असेल.
ज्या पद्धतीने तुम्ही सातत्यानं म्हणता की खंडणी प्रकरणातले आरोपी जे ते खुनाच्या प्रकरणात आहेत आणि ज्या पद्धतीने CID आता कोर्टात दावा करते, valmik karad यांचा ताबा मागते, तर कुठेतरी तुमच्या मागण्या किंवा तुमच्या भावना त्या दिशेनं प्रवास सुरू होते असं वाटतं का?
नाही, तर भावनेचा विषय नाही. हत्या झाली, माणूस गेला, तिथून पुढं भावना झाल्या, पण एक माणूस म्हणून ह्यांनी जे कृत्य केलंय अत्यंत चुकीचं, त्याच्यासाठी हा न्यायाचा विषय आहे, भावनेचा नाही विषय. भावना आम्हाला आयुष्यभर आता आमचा माणूस येणार नाही, आमचा माणूस या माणसाची यांनी हत्या केली, पण आम्हाला न्याय मागण्याची जी आमची भूमिका आहे त्या न्याय मागणीमध्ये आम्ही जे मागण्या करतोय त्या न्यायाच्या मागण्या आहेत, त्याच्यात भावनेचा विषय येत नाही. भावना हे झालं आमचं कुटुंब पोरकं केलं, वनवासी केले लेकरं आमचे सगळे, आमचं छत्र हा ओढून नेलं त्यांनी, हे झाला भावनेचा विषय. पण आमच्या ज्या मागण्या आहेत की जे काही हे कटकारस्थान केलं आहे ते एक आम्ही आमचा भाऊ नाही गमावला तर एक लोकसेवक ह्याच्यामध्ये गमावला आहे, ह्याच्यानंतर ह्या घटना घडल्या नाही पाहिजे म्हणून आम्ही मुळासकट हे उपटून काढायची आमची भावना आहे आणि त्या न्यायाच्या भूमिकेत आम्ही त्या मागणीवर ठाम आहेत.
पण ज्या पद्धतीनं आज कोर्टात जे आहे ते तपास अधिकाऱ्यांनी दावा केला आहे की valmik karad यांचा ताबा हत्येच्या प्रकरणात आमच्याकडे देण्यात यावा, कुठेतरी चौकशी व्यवस्थित सुरू आहे असं वाटतं?
आता त्याचं स्पष्टीकरण अजून जास्तीचं ज्यावेळेस आम्ही तेली साहेबांना भेटू त्यावेळेस होईल, कारण अजून आम्हाला त्यांच्याकडून जी माहिती मिळणार आहे ती अजून मिळालेली नाही. आम्ही माहिती घेण्यासाठी आम्ही जाणार आहोत, तर त्यावेळेस मग आम्ही ते स्पष्टीकरण देऊ.
कोर्टात CID आणि SIT पथकानं असाही दावा केला की valmik karad यांची संपत्ती जे देशात आहे आणि देशाबाहेरची आहे तीही तपासायची आहे.
ते तपासतील ना मग, ते त्यांचा भाग आहे, ते प्रशासनाचा भाग आहे की कोणाकडं काय कोणाचं कसं आहे. जसं की आजचं जे आमचं जे विश्वास आम्ही व्यक्त करतोय सगळ्यांवर, आपापल्या बुद्धिमत्तेचा हा भाग आहे, आम्ही विश्वास व्यक्त करतोय. आमच्या एकाही गोष्टीवर परवा दिवशी आम्ही म्हणलो होतो की आम्हाला माहिती द्या, नाही तर आम्हाला म्हणजे आम्ही कसं समजावं की काय चालू आहे काय नाही, मग आम्ही आंदोलन केलं. पण त्याच्या अगोदरच्या 32 दिवसामध्ये आम्ही पोलीस प्रशासनावर, मुख्यमंत्री साहेबांवर, CIDवर, SITवर सगळ्यांवर विश्वास ठेवून आहेत.
आता तुम्ही SITचे प्रमुख बसवराज तेली यांची भेट घेणार आहात, नेमकी काय चर्चा करणार आहात?
हेच विचारणार आहेत आम्ही की तपासाचे अजून काही मुद्दे त्यांच्याकडे कुठले कुठले आहेत, आम्हाला देशमुख कुटुंबियाला न्याय मिळताना एक चांगल्या पद्धतीने तपास करण्यात यावा, असे आमचे मुद्दे राहतील.
दुसरा विषय आहे, खरं तर तो तुमच्याशी निगडीत नाही आहे, मात्र परळीत जे आहे ते valmik karad यांचे समर्थक आक्रमक झालेत. त्यांच्या आईने जे आहे ते पोलीस ठाण्यासमोर ठिय्या आंदोलन सुरू केले.
नाही, आपण काय बोलावं, आपण न्याय मागतोय तर त्यांचं काय, त्यांच्या मागण्या आहेत ते आपण त्याच्याविषयी कसं बोलावं? त्यांचं ते करायले, त्याला पोलीस प्रशासन तुम्ही आहेत, तुम्ही बघून घेताल त्याला, म्हणजे काय आंदोलन आहे ते आपण कसं बोलावं? आपण आपली मागणी, आपला भाऊ ह्यांनी हिरावून घेतलाय, हत्या केली, आपण तेच तेवढंच बोलणार. ते सगळं प्रशासनाचा विषय आहे, त्याच्यावर आम्ही काय बोलावं?
बरोबर आहे, पण आपण जर बघितलं तर सकाळपासून मसाजोग येथे मोठा पोलीस बंद लावण्यात आला आहे, जिल्ह्यात जमाबंदीचे आदेश लावण्यात आले आहेत, मात्र अशा प्रकारे कुठेतरी आंदोलन होतं.
आज आंदोलन कुठं काहीच नव्हतं.
नाही, आपले मसाजोगला आंदोलन नाही, पण परळीत आंदोलन होतं.
नाही, तेच म्हणतो ना मी, ते त्यांचा त्यांचा भाग आहे. पोलिसांविषयी, पोलिसांच्या विरोधात त्यांनी म्हणजे घोषणा दिल्या, धिक्कार असो काहीतरी घोषणा दिल्या, तर ते त्यांच्या बुद्धिमत्तेचा विषय आहे आणि त्याच्याविषयी मला बोलण्याची काहीच गरज नाही. माझ्या मागण्या एकच आहेत, मी डायव्हर्ट होणार नाही. मला माझ्या भावाला न्याय द्यायचा आहे आणि मी माझ्या न्यायाच्या भूमिकेत कायम असेल.
निश्चितच आपण जर बघितलं तर हे होते Santosh Deshmukh यांचे बंधू Dhananjay Deshmukh. आज जे आहे ते केज न्यायालयानं.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.